हृदय, कुठून आणले पण तू पैसे? घरून. तुला कोणी दिले होते? इतके सारे?
आल्याला पैसे टाकले बामट्यानं. कोण दिलेत खरं पैसे तुला? तू घेतले. चलो देव देव करायला. हे आमच्या गावाची अंबा भवानी माता मंदिर. का बा? त्याच्यात पण टाकायचे. ठीक आहे, देतो बा. एकदा देव देव कर मग. हम्म? फोटो काढू? आतूला पण घेऊ का? चल का आतू.
हो, आपण दर्शन करून घेऊ पहिले. इथं दर्शन केलं तू?
चल तिथे दर्शन कर, मग फोटो काढू तुझा. अरे ती उदीच खातो तू नुसतं. बस ना आता, बस. देव करून एकदा. तू देव नाही केला, आम्ही देव केला तिथला. जा लवकर. कर लवकर. किती छान वाटतंय ना, मस्त भारी. पाणी नाही तरी आता काही नाही. जय अंबा भवानी.
वैष्णो माता में भी ऐसे ही है.
बुवा, चलो.
इस पे कौन बैठेगा? याच्यावर कोण बसणार?
आम्ही चाललो रुदू.
याच्यावर कोण बसणार आहे?
कशावर?
याच्यावर.
मी याच्यासोबत.
काय ते?
टायगर.
काय करे?
हा.
खाईन ना मग तू तुला काय नकली.
नकली. हा.
आणि असली कसा राहतो? असली कसा राहतो?
चांगला.
चांगला आहे ना.
याला नाक पण आहे.
नाक पण आहे का?
हा.
नाकात बोट नको घालून त्याच्या, गुदगुल्या होईन ना त्याला. हं?
नाही.
डोळ्यात बोट जाते त्याच्या. चल उठा.